नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग असा नाश्ता, ते म्हणजे थाळीपीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपण एका मोठ्या भांड्यात सगळे पीठ घालून घेऊया. इथे मी ज्वारी, बाजरी आणि बेसनचं पीठ घेतलंय. याच्यात 2 चमचा गव्हाचं पीठ आणि 2 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचंय. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. किसलेलं गाजर घ्यायचंय. भाज्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्यात आपल्याला. मूठ भरून बारीक चिरलेली मेथी घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची. एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 5-6 पाकळ्या लसूण आणि अर्धा चमचा जिरे बारीक वाटून घ्यायचंय. हे वाटण आपल्याला आपल्या थालीपीठच्या मिश्रणात घालून घ्यायचंय. पाव चमचा हळद घालायची. 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ घालायचे. अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा लाल तिखट. आपण मिरच्या आधीच घातल्या आहेत त्यामुळे लाल तिखट अर्धा चमचा घालते. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय.
हे मिश्रण आपल्याला खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं सगळं व्यवस्थित मळून झालेलं आहे. एक पिठाचा गोळा रेडी केलाय. आता पोलपाटावरती आपण एखादं सुती कापड घ्यायचंय किंवा हात रुमाल स्वच्छ असलेला तो घ्यायचा आहे. तो ओला करून घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचंय. हातालाही आपल्या पाणी लावून एक पिठाचा गोळा घ्यायचा हातात आणि तो पोलपाटावर थापायचा आहे. थोडं थोडं पाणी लावून आपल्याला गोलाकार आकार द्यायचा आहे त्या गोळ्याला. असं भाकरीसारखं आपल्याला थापून घ्यायचंय. खूप जाड नाही, खूप पातळ नाही. पाणी लावून आपल्याला व्यवस्थित त्याला गोलाकार आकार द्यायचा आहे. वरून सफेद तीळ घालायचे आहेत, त्याने खूप छान दिसतात आपले थाळीपीठ. ते थापून घ्यायचे म्हणजे ते पडणार नाहीत भाजताना. आणि असे बोटाच्या साहाय्याने असे होल पाडायचे. हे असे छिद्र पाडल्यावर आपले थाळीपीठ सगळीकडून व्यवस्थित भाजतात. गॅसवर तवा गरम आहे. आता आपण त्याच्यात थाळीपीठ घालून घेऊया. हे जे छिद्र आपण पाडलेले आहे त्याच्यात आपण थोडं थोडं तेल किंवा तूप सोडूया. ह्या छिद्रामध्ये तेल सोडलं की ते खालच्या बाजूने व्यवस्थित पसरतं, आपले थाळीपीठ चिटकतही नाही आणि ते सर्व बाजूने व्यवस्थित भाजतात. आता एका बाजूने भाजले, आपण त्याला पलटी करूया. अशा तऱ्हेने आपल्याला दोन्ही बाजूने तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि खरपूस असं आपले थाळीपीठ भाजून घ्यायचंय. एका उलाटणीच्या साहाय्याने दाबून व्यवस्थित भाजून घ्यायचंय.
एक झाकण ठेवूया म्हणजे थालीपीठ व्यवस्थित आतून बाहेरून व्यवस्थित भाजून होईल. थालीपीठ आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आपण ते काढून घेऊया आणि बाकी सगळे थालीपीठ तसेच भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे खरपूस. गरमागरम खमंग असे थालीपीठ खायला तयार आहेत. हे आपण दही, लोणचं किंवा शेंगदाण्याची चटणी ह्याच्याबरोबर खाऊ शकतो. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.